राज्यातील काही भागात हजेरी लावणारा पाऊस गुरुवारपासून म्हणजेच उद्यापासून उघडीप देण्याची शक्यता आहे. तसेच आज राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात काही जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तविली आहे. आज राज्यातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, सातारा आणि नाशिक जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच नंदुरबार, जळगाव, संभाजीनगर, परभणी, हिंगोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वाऱ्यासह जोरदार पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. तर विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. तसेच उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी हजेरी लावण्याची शक्यता आहे. मागील आठवड्यात राज्यातील विविध भागात पावसाने हजेरी लावली होती, त्यामुळे शेती पिकाचं नुकसान झालं आहे. राज्यातील पावसाचा जोर गुरुवारपासून ओसरणार आहे. तर तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची सरी हजेरी लावतील अशी शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे.